स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख अतिथीगण, सर्वांचीच नावं घेणं अनिवार्य आहे, पण वेळ वेळ बघून मी अतिथीगण सर्वच म्हणते आणि उपस्थित असलेले माझे सर्व माता भगिनी, माझ्या मैत्रिणींनो, त्याचबरोबर सगळ्यांच्या हाकेला धावणाऱ्या, कुठल्याही जातीपातीची महिला न बघता सगळ्यांच्यासाठी धावून जाणाऱ्या लाडक्या नजमा दिदी, अश्विनीताई आहेत, सर्वच. प्रथम इचलकरंजीच्या महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ मधून ओबीसी महिला अ मधून मी सौ रुपा उदय बुगड. मी एवढंच सांगते की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदीजी आणि तसेच आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब यांचा विकासाचं विजन घेऊन मी या निवडणुकीमध्ये उभी राहिलेली आहे. मला एवढंच सांगायचं आहे की माझ्या भागामध्ये पूर्णपणे विकास झाला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा गंभीर प्रश्न काय असेल तर तो पाण्याचा प्रश्न आहे आणि तो पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर आपला संपणार आहे. त्यासाठी आपले कार्यसम्राट आदरणीय लाडके आमदार साहेब राहुल दादा आवाडे साहेब हे सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत, हळवणकर साहेब प्रयत्न करत आहेत, नवनवीन पाण्याच्या टाक्या उभारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळं मी असं म्हणत नाहीये की तुम्हाला रोज चोवीस तास पाणी मिळणार आहे, पण मी एवढंच म्हणते की माझ्या माता भगिनींना एक दिवस आड तरी पाणी मिळायची जबाबदारी आम्हा सर्वांची आहे. त्याचबरोबर प्रभागामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी आणि त्या अडचणी म्हणजे कचरा उठाव असेल, ड्रेनेजचा असेल, रस्त्याचा असेल, ज्या वेळेला आपली नवीन पाईपलाईन चालू होईल लगेचच रस्त्याचं सुद्धा टेंडर आपल्याला मान्य झालेलं आहे, रस्ते सुद्धा व्यवस्थित होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे हा महिलांचे हात बळकट करण्यासाठी महायुती सरकारनं आपणा सर्वांना लाडकी बहीण योजना सर्वांच्या खात्यावर जमा होत आहे, होते ना, आणि होणार पण आहे इथून पुढं. पूर्वी माझ्या माता भगिनींना बचत गटासाठी असेल, भिशीसाठी असेल, सर्वांच्या पुढे हात पसरायला लागत होतं, पण आता हात पसरायची गरज आपल्या सरकारनं ठेवलेली नाही आहे.